मंडळी, एकनिष्ठ हा सध्याच्या राजकारणात खूप महत्वाचा आणि तितकाच दुर्मिळ शब्द बनत चाललाय. पण तरी सुद्धा एकनिष्ठ ही उपाधी मिळवणारे आणि ती जपणारे महाराष्ट्राच्या राजकारणात फार मोजकेच नेते होऊन गेले. त्यापैकीच निष्ठावंत या शब्दाला जागणारा एक नेता कोल्हापूरच्या करवीर नगरीत जनतेची सेवा करायचा, सामान्य कार्यकर्त्यांचा आधारवड बनायचा आणि कितीही अपयश आलं तरी खचून न जाता पुन्हा नव्यानं उभं राहून हाती सामाजिक कार्याचा घेतलेला वसा मोठ्या थाटात पुढे न्यायचा. पण काळ कोणाला चुकलेला नाही असं म्हणतात, त्याप्रमाणे या नेत्यावर सुद्धा काळानं मोठी झडप घातली आणि करवीरच्या जनतेला पोरकं केलं. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर विधानसभा क्षेत्राचे आमदार p n patil Sadolikar यांचं आज पहाटे सहा वाजताच्या सुमारास दुःखद निधन झालं. कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसचा ढाण्या वाघ अशी ओळख असणारे p n patil गेले दोन दिवस झालं मृत्यूशी झुंज देत होते, पण शेवटी आज त्यांनी अखेरचा श्वास घेतला. म्हणूनच p n patil यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज आपण त्यांच्या संबंध राजकीय आणि सामाजिक कार्यकर्तृत्वाचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे पी एन पाटलांचं पांडुरंग निवृत्ती पाटील असं पूर्ण नाव असलं तरी p n patil अशीच त्यांची आयुष्यभर ओळख राहिली आहे. श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या प्रचारार्थ कोल्हापूर लोकसभेसाठी एक महिना आमदार p n patil यांनी झंझावाती प्रचार केला होता. त्याचाच परिणाम म्हणजे आमदार p n patil नेतृत्व करत असलेल्या करवीर विधानसभा मतदारसंघामधून सर्वाधिक मतदानाची नोंद झाली होती. पण चार जून रोजीचा निकाल पाहण्यापूर्वीच कोल्हापूरकरांच्या मनाला चुटका लावणारी त्यांची एक्झिट झाली आहे. खरं तर गेल्या चाळीस वर्षांपासून कोल्हापूरच्या राजकारणात आणि समाजकारणात आपली वेगळी प्रतिमा तयार करत ते करवीर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चार आणि दोन हजार एकोणीस असे दोन वेळा आमदार झाले होते. त्यामुळे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात त्यांना मानणारा असा मोठा वर्ग होता. कार्यकर्त्यांच्या हाकेला धावून जाणारा नेता आणि मैत्री पाळणारा नेता अशी त्यांची जिल्ह्यात प्रतिमा होती. आमदार p n patil हे खरं तर त्यांच्या प्रकृतीच्या बाबतीत कमालीचे दक्ष होते, पण लोकसभा निवडणुकीत तब्बल महिनाभर त्यांनी प्रचारासाठी रात्रीचा दिवस केला. त्यामुळे मतदान झाल्यानंतर त्यांना त्रास जाणवू लागला, म्हणून त्यांनी आवश्यक त्या सर्व तपासण्या करूनही घेतल्या. त्यामध्ये काहीच दोष न आढळल्यानं ते थोडे निवांत झाले. बरं, त्यानंतर मागे शनिवारीच घरी जाऊन शाहू छत्रपती यांनी सुद्धा त्यांना तुम्ही आजारपण अंगावर काढू नका, तातडीने रुग्णालयात दाखल व्हा असा आग्रह धरला होता. पण मला आता बरं वाटतंय, आज उद्या जातो दवाखान्यात असं त्यांचं मत पडलं. पण नियतीनं मात्र तेवढाच डाव साधला आणि रविवारी सकाळी बाथरूममध्ये ब्रश करताना ते खाली कोसळले आणि त्यांच्या डोक्याला जबर मार बसला. खरं तर तिथूनच त्यांचा परतीचा प्रवास सुरू झाला होता. त्यानंतर त्यांना दवाखान्यात भरती करण्यात आलं. दोन दिवसांपासून त्यांची प्रकृती चिंताजनक होती, पण अखेर आज सकाळी सहा वाजता मेंदूत मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाल्यानं त्यांचं निधन झालं. आता तसं बघायला गेलं तर p n patil यांचा जन्म सडोली खालसा येथे एका शेतकरी मात्र राजकीयदृष्ट्या मातब्बर घराण्यात सहा जानेवारी एकोणीसशे त्रेपन्नला झाला.
कोल्हापूर जिल्ह्याचे माजी राज्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते कैलासवासी श्रीपतराव बोदरे यांचे ते जावई होते. भोगावती कारखान्याच्या माध्यमातून सहकार आणि शैक्षणिक संस्थांच्या उभारणीतून त्यांच्या सार्वजनिक कामाला खरं तर प्रारंभ झाला. करवीर, राधानगरी हे त्यांचं कार्यक्षेत्र होतं. दोन हजार चार मध्ये सांगरुळ मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या सहकार्यानं त्यांनी आपल्या मतदारसंघाचा विकास साधला. त्याआधी एकोणीसशे पंच्याऐंशी पासून कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सलग एकतीस वर्ष संचालक म्हणून त्यांनी काम केलं. एवढंच नाही तर एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे पंच्याण्णव या काळात ते मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष देखील होते. मंडळी, p n patil यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात काँग्रेसमधूनच केली होती आणि जिल्हा काँग्रेसचा कणा म्हणूनच त्यांची शेवटच्या श्वासापर्यंत ओळख राहिली. वयाच्या पंचवीसाव्या वर्षापासून त्यांच्या राजकारणाची सुरुवात झाली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळामध्ये ते जिल्हा काँग्रेस जनरल सेक्रेटरी होते. खरं तर तेथूनच त्यांच्या राजकीय प्रवासाचा पाया रचला गेला होता. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे नव्वद या कालावधीमध्ये त्यांनी जिल्हा काँग्रेसचं उपाध्यक्षपद भूषवलं. पुढे एकोणीसशे नव्याण्णव पासून ते दोन हजार एकोणीस अशी सलग वीस वर्ष त्यांनी कोल्हापूर काँग्रेसचं जिल्हाध्यक्षपद देखील भूषवलं आहे. एवढंच नाही तर त्यांनी प्रदेश काँग्रेसचं उपाध्यक्षपद देखील भूषवलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूर जिल्हा हा काँग्रेसच्या विचारांचा बालेकिल्ला समजला जातो. त्यामुळे जिल्ह्यातील काँग्रेसच्या जडणघडणीत त्यांचं खऱ्या अर्थानं मोलाचं योगदान राहिलंय. आता खरं तर काँग्रेसमध्ये अनेक नेते येत होते, अनेक जण जात होते, मात्र p n patil मात्र तिथेच आपल्या पक्षाशी एकनिष्ठ होते. म्हणूनच त्यांना पक्षाने कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदाची सलग वीस वर्ष संधी दिली. पण एकूणच सत्तेसाठी वैचारिक भूमिकेला, पक्षनिष्ठेला सोडचिठ्ठी देऊन कोणत्याही पक्षाबरोबर घरोबा करण्याचं राजकारण चालू काळात रूढ झालं असताना आमदार पाटील यांनी मात्र एकदा घेतलेला काँग्रेसचा ध्वज कधीच खाली ठेवला नाही. उभ्या आयुष्यात त्यांनी कधीच पक्षाशी गद्दारी केली नाही. त्यांचं राजकारण हे फक्त सत्तेसाठी हपापलेलं नव्हतं, तर त्याला रचनात्मक कार्याची मोठी जोड होती. त्या कार्याला पूरक म्हणूनच ते राजकारण करत राहिले. त्यामुळेच त्यांनी आमदार होण्याच्या अगोदर दिंडनेर्लीच्या फोंड्या माळावर राजीवजी सूतगिरणीची उभारणी मोठ्या हिमतीनं केली. निवृत्ती तालुका संघ नावारूपाला आणला. श्रीपतराव दादा बँक स्थापन करून ती उत्तम पद्धतीने चालवून दाखवली. सुरू केलेली कोणतीच संस्था अडचणीत आली म्हणून बंद करण्याची नामुष्की त्यांच्यावर आजवर ओढवली नव्हती. करवीरच्या जनतेनं त्यांना दोन हजार चार आणि दोन हजार एकोणीस असं दोन वेळा आमदार केलं. आताही विधानसभेचे ते तगडे उमेदवार होते. राज्यात एकोणीसशे नव्याण्णवला काँग्रेस दुभंगल्यावर ते मूळ काँग्रेस सोबतच राहिले. अडचणीच्या काळात त्यांनी जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली आणि तब्बल अठरा वर्ष काँग्रेसची संघटनात्मक बांधणी केली. मंडळी, तसं तर आमदार p n patil यांना आमदारकीच्या निवडणुकीत खूप वेळा अपयशाचा सामना करावा लागला, पण खचून न जाता त्यांनी दोन वेळा आमदारकी ओढून आणलीच.
पाटलांनी विधानसभेचे एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा एकूण सहा निवडणुका लढवल्या. पहिल्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या लढतीत ते शेकापचे संपतराव पवार यांच्याकडून तीन हजार तीनशे दोन मतांनी, तर पुढेही त्यांच्याकडूनच एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत आठ हजार सहाशे पाच मतांनी पराभूत झाले. परंतु त्याचा वचपा आमदार पी एन पाटलांनी दोन हजार चार मध्ये काढला. पवार यांचा तब्बल चव्वेचाळीस हजार नऊशे सत्त्याण्णव मतांनी त्यांनी पराभव करून ते पहिल्यांदाच आमदार झाले. पुढे दोन हजार नऊ ला त्यांची लढत शिवसेनेच्या चंद्रदीप नरके यांच्याशी झाली. या निवडणुकीत मात्र नरके हे पाच हजार सहाशे चोवीस मतांनी विजयी झाले. पुढच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीत नरके यांच्याकडूनच आमदार p n patil यांचा अवघ्या सातशे दहा मतांनी निसटता पराभव झाला. परंतु गेल्या निवडणुकीत बावीस हजार सहाशे एकसष्ट मतांनी आमदार p n patil यांनी विजयश्री खेचून आणला. पण एकूणच बघायला गेलं तर p n patil पराभवाने कधीच खचले नाहीत, नव्या जिद्दीने मैदानात उभे राहिले. बरं, त्यांच्या जाण्यानं त्यांचं मंत्रिपदाचं स्वप्न देखील मात्र अपुरंच राहिलं. आता आमदार p n patil हे दोन हजार चारला जेव्हा पहिल्यांदा आमदार झाले तेव्हा त्यांचे जीवस्य कंठस्थ मित्र विलासराव देशमुख हे राज्याचे मुख्यमंत्री होते. परंतु तेव्हा आमदार पाटील पहिल्यांदाच आमदार झाल्यानं त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली नाही. तेव्हा त्यांना वीज मंडळाचं संचालकपद मिळालं. गेल्या निवडणुकीत महाविकास आघाडीची सत्ता आली होती, तेव्हा त्यांना मंत्रिपदाची आशा होती, मात्र ते मिळू शकलं नाही. त्यामुळे त्यांचं ते स्वप्न अधुरच राहिलं असं म्हणता येईल. पण त्यांच्या अशा अचानक जाण्यानं मात्र त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या लाखो कार्यकर्त्यांवर मात्र दुःखाचा डोंगरच कोसळलाय. कमालीचं पोरकेपण साऱ्यांनीच अचानकपणे अनुभवलंय. अनेक कार्यकर्ते ओक्साबुक्षी रडत होते. कुणी कुणाला सावरायचं अशी स्थिती निर्माण झाली होती. त्यांच्या पश्चात मुलगा राजेश, राहुल, विवाहित मुलगी टीना, बहीण दमयंती मोहिते यांच्यासह मोठा परिवार आहे. अंत्यविधी सडोली खालसा येथे अकरा वाजता पार पडला. खरं तर त्यांच्या पत्नी जयदेवी यांचे दोन हजार बारा मध्ये निधन झाले होते. तो आघात त्यांनी सहन केलाच, परंतु कौटुंबिक अनेक धक्के सहन करत ते हिमतीने उभे राहिले होते. सडोलीच्या जमादार घराण्याचा कणाच त्यांच्या निधनानं मोडला असं म्हणता येईल. पण त्याचबरोबर जिल्ह्यातील काँग्रेसच्या राजकारणाचाही ते कणा होते. म्हणूनच विशेष भारीच्या संपूर्ण टीमकडून आमदार p n patil यांना भावपूर्ण श्रद्धांजली. एकूणच p n patil यांचा संपूर्ण प्रवास तुम्हाला कसा वाटला आणि p n patil यांच्याबद्दलच्या तुमच्या भावना नेमक्या काय आहेत त्या मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.